नगरपालिका उर्दू शाळा क्रमांक 4, जयसिंगपूर येथे नवीन शैक्षणिक वर्ष 2025 ते 26 साठी पहिली पालक सभा उत्साहात आणि यशस्वीरित्या पार पडली. या सभेला पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला आणि शाळेच्या सर्व शिक्षकांनी सहकार्याने कार्यक्रमाचे उत्कृष्ट आयोजन केले. सभेची सुरुवात प्रमुख उपस्थिती केंद्र प्रमुख माननीय मेघन देसाई सर यांचे स्वागत करून झाली. त्यानंतर शाळेतील विविध उपक्रमांची माहिती देण्यात आली. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक, सामाजिक आणि भावनिक विकासासाठी पालक शाळा समन्वयाचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. यावेळी केंद्रप्रमुख आदरणीय मेघन देसाई सर विशेष उपस्थित होते. आपल्या मनोगतात त्यांनी शाळेची सातत्याने वाढत असलेली पटसंख्या ही गुणवत्तापूर्ण शिक्षणाचा आणि शिक्षक पालक यांच्यातील विश्वासाचा परिणाम असल्याचे सांगितले. ते म्हणाले, शाळेतील शिक्षकांचे परिश्रम, विद्यार्थ्यांची प्रगती आणि पालकांचा शाळेवरील विश्वास यामुळेच आज उर्दू शाळा क्रमांक 4 मध्ये विद्यार्थ्यांची संख्या लक्षणीय वाढत आहे. शाळेच्या मुख्याध्यापिका सौ. तबस्सुम सोलापुरे यांनी शाळेच्या उपक्रमांचे आणि यशोगाथांचे सादर केले. श्री यासिन शिरगुप्पे सर व इतर पालकांनी शाळेच्या कार्यपद्धतीचे कौतुक केले व सकारात्मक अभिप्राय नोंदवले. शाळेचे अध्यापक श्री Munir Chaugale सर यांनी शाळेत नवीन दाखल केलेल्या विद्यार्थ्यांची माहिती दिली व सदर पालकांचे स्वागत केंद्रप्रमुख श्री मेघन देसाई सर यांच्या हस्ते करण्यात आले. सदर पालक सभेमध्ये एक पेड मा के नाम या उपक्रम घेण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी आभार शाळेच्या अध्यापिका अलमास जमादार मॅडम यांच्या प्रदर्शनाने सभा समाप्त झाली.